प्रत्येक गोष्टी आरोग्यांची व्यक्ती प्रत्येक तक्रार करणार आहे. ह्याला काय अर्थ आहे? एक
बापू
आता सकाळपासून बसलोय, कुठं आलोय का टोकायला कुणाला?
गोष्ट काय बिघडलं? सगळीकडे होतं, त्या गोष्टी सगळीकडे दिल्या जातात कुठल्याही विषयामध्ये.
आलोय का मी सकाळपासून टोकायला कुणाला आलो का?
आता विधानसभा लोकसभा दिल्या जात नाहीत, बाहेर गोष्टी दिल्या जात नाहीत.
काय काय
मग ह्याला काय अर्थ आहे?
घोषणाचा न्याचा विषयच नाही बापू.
अध्यक्ष
हा तो कशाला लोक बसतात, ठीक आहे, गोष्टीचं एवढं सांगा ना तुम्ही.
बापू थोडं सहकार्य करा.
घोषणाचा कुठं विषय आहे का?
अरे आपण तुम्ही का आम्ही जनतेचा पैसे इथे बसले सगळे,
बापू थोडं सहकार्य करा.
अरे
नाही बरोबर आहे,
तुम्ही काय सांगताय
हो की मग आम्ही
पण थोडस
बाहेर
कुठं त्याला काय म्हणायला
थोडस
काढताय म्हणजे काय?
लागलोय, पण
बापू थोडं सहकार्य करा आम्हाला.
कारखान्याचे मालक आहे सगळे.
आम्हाला थोडं सहकार्य करा.
चला आम्ही बाहेर जातो, जाऊ निघालो तुमच्या मी
नाही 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 असं नाही म्हणत. ऐका की बापू,
सहकार्यच करा म्हणतोय की.
तक्रारच करणार आहे, पटेल साहेबांकडे करणार आहे.
बापू ऐका की बापू, बापू
मी उद्या आहे मुंबईत, मी बघतो तुम्ही कसं राहताय ते, मी बघतो तुम्ही.
बापू थोडस ऐका ना.
त्याला काय तुम्ही लोकांना तुम्ही हे करताय, कारखाने मालक इथे बसले आहेत, त्यांनी नुसतं गोष्ट तुम्हाला एवढं लागेल काय कारखाना लॉ अँड ऑर्डर डिसऑर्डर झाली काय इथं?
अरे पण मी काहीच बोललो नाही की तुम्हाला एवढं चिडून जायला काहीच बोललो नाही मी. अरे बापू मी तुम्हाला तेच
नाही बापू,
मग
म्हणतोय, मी फक्त काय म्हटलं तुम्हाला, तुमच्या आहेत तेवढे चार दोन बसा आणि बाकी जाऊ द्या म्हणतोय.
दिलं असेल आम्हाला एखादी काय आम जनता नाहीये, बसच कारखान्याचे
अवघडच आहे ना. एक घोषणा येऊ देणार नाही.
सरकार आमचा जबाबदार नसते इथं बसले. तुम्ही मला चला म्हणता, कोणाला चला म्हणतो, आम्ही सिटीज ऑफ this country.
अहो बापू तुम्हाला बसा म्हणलोय मी, बसा म्हणलोय मी तुम्हाला.
मग मला काय दुसरं माहिती चांगलं. मग
बापू बापू थोडं सहकार्य करा.
बसायचं वीस वीस रुपये बसेल द्यायचं तुम्हाला बाहेर जाऊ काय करायचं सांगा?
बरोबर आहे, चिडून जाऊन उपयोग आहे का त्याचा?
हे काय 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 सगळ्या शेतकऱ्याची गोष्ट असेल की सगळे, त्याला काय अर्थ आहे? म्हणजे माणसं बाहेर काढी गोष्ट काय तो काचा कुठल्या गोष्टी काय जसं काय
अरे पण मी काय वेगळं काय बोललोय आपल्याला?
काय वेगळं काय बोललोय? तुला बसेल बाहेर जाऊ. उद्या मी आहे मुंबईत तक्रार करणार आहे माणसावर.
ऐका ऐका बापू,
बऱ्याच गोष्टी हा माणूस सगळ्याला तक्रार त्रास देतो.
अहो बापू थोडं ऐका, थोडं ऐका,
थोडं समजून घ्या ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहे.
अरे ज्या माणसामुळे आम्ही निवडून ज्या माणसं आम्ही पोचणार आहे त्या माणसाला तुम्ही बाहेर करताना गप बसायचं. आम्ही काय मुर्गे शंडे का आम्ही कुठं गाठा भेटून आलोय?
अहो बापू मी तुम्हाला बाहेर जाच म्हणत नाही मी, अजून मी तुम्हाला बाहेर जा म्हणलो नाही मी, बाहेर जाच म्हणत नाही.
मग काहीतरी बोलतोय.
तुमची काय लोक बसवायचे तेवढी बसवा.
अरे ह्यांना म्हणला म्हणजे आम्हाला म्हणला, आमची माणसं सगळी.
नाही बापू, कसं होतंय माहितीये का बापू?
ही काय पद्धत आहे?
अजून तुम्हाला म्हणलो चार दोन लोक तुमचे काय बसवायचे ते बसवा, बाकी जाऊ द्या बाहेर.
मी पण म्हणत यांचं प्रतिनिधी ह्यांचा अपमान तुम्हाला अपमान. तुम्ही चला.
काय बोललोय तुम्हाला?
कशाला शूट करताय हो साहेब?
हो नका घेऊ.
कशाला?
बनव ना.